Ton ton ton.
Ton ton ton.
Ton ton ton, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे।
टन टन टन, सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे। पल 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 रोशनी जो मिली स्कूल की, जगमगाओगे तुम बन के तारे। स्कूल देगा।
यूनिफॉर्म भी तुम्हारी।
स्कूल देगा, स्कूल देगा।
स्कूल अब घर से दूर नहीं है।
कम हो गए फासले।
पहुंचोगे स्कूल के गेट पर तुम,
थोड़ा सा भी जो चले।
प्यार और नरमी से तुमको पढ़ाएंगे, टीचर है ऐसे भले।
सच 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 रीत अब है यही स्कूल की, कभी टीचर ना बच्चों को मारे।
सुनो घंटी बजी स्कूल की, चलो स्कूल तुमको पुकारे।
लाइब्रेरी में जो पढ़ना हो,
स्कूल देगा, स्कूल देगा।
दोपहर में खाना भी तो।
Indaram. Sir, here are a total 8 teachers. All teachers are so good. And sir, here are a 150 students. All students are so good. And sir, this is our big playground. We play here. We play kho-kho, kabaddi, volleyball. Respected Madavi sir and Vatti sir is our sport teacher. He takes practice regularly. And sir, we have a good prizes at tehsil level and district level, sir.
Sir, she is Kajal. She is best kho-kho player, sir. She plays very well and she is captain of our kho-kho team. And sir, she is Hazel. She is best kabaddi player. She plays very well. She is captain of our kabaddi team. Sir, I also kabaddi player. I play kabaddi regularly. Sir, my favorite game is kabaddi.
Sir, please do come. Sir, it is purified, we drink clean water every day. She keeps a good watch over us. She cares us. She solves our problem. Garden. We have a developed this garden. So many types of plants. And sir, there are a
eco club आहे ना सर मुलींच्या आणि वर्गावर्गानुसार बागवाटी दिली आहे.
Come, you come. Yes.
Bheda, bheda.
Use. Triphala चूर्ण नाव ऐकलंय काय? हं? हो, हां. याला फक्त हे जास्वंद आहे, सगळंच आहे.
सीताफळ.
प्रॉपर इथं नॉमेनक्लेचर आणि आणखीन जरा वेगळं याचं जरा थोडंसं आपण हे करू. चांगलं हर्बेरियम.
Sir, this is kabaddi playground. Sir, please do come. Sir, there is hibiscus tree. It is so beautiful, attractive. Its color is red, yellow. I like this flower. Sir, there is rose tree. It is so beautiful. This is red rose. There is orange rose, white rose. Everyone like rose. I also like rose. Sir, there is thuja plant. It is so lovely and attractive. Sir, there is waterfall. Sir, this is waterfall.
करता?
Sir, या मुली नाही का पोळ्याच्या सुट्ट्यामध्ये घरी होत्या, परंतु यांनी जिल्हा परिषद शाळा होती तर त्या शाळेमध्ये जाऊन यांनी तिथे कार्यक्रम
Our library is so big and nice. Here are so many books. There are story books, general books. Some books are in English, some books are in Hindi, some books are in Marathi. We sit here and read books. We follow our rules. We maintain discipline here. Respected Ban ma'am is our library teacher. She is so good.
3-4 मिनिटामध्ये.
Sir, त्याच्यामध्ये असं होतं की ते पुस्तकामध्ये संपूर्ण थोर पुरुषाचा पूर्ण माहिती, संपूर्ण माहिती दिलेलं होतं सर. जसं की कमवावं शिकावं सांगणारे कर्मवीर भाऊराव पाटील, पण पहिले जे राजमाता जिजाबाई यांच्या पोटी जन्म घेतलेले छत्रपती शिवाजी महाराज, असे अनेक थोर पुरुषांचे त्याच्यामध्ये माहिती दिलेलं होतं सर. ते पुस्तक वाचल्यावर सर, मला असं वाटलं की ते पुस्तक जे विद्यार्थी वाचतात तोच खरा विद्यार्थी असं मला वाटलं सर, म्हणून मी पुस्तक वाचली होती.
छान, छान.
सर, त्याचा
त्यातलं सर्वात कोणते समाजसुधारक तुला आवडले?
सर, मला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
सांग बघू आंबेडकरांच्याबद्दल.
सर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा शिक्षक नव्हता सर, तेव्हा त्यांनी त्यावेळी लाईटसुद्धा नव्हता, तेव्हा त्यांनी दिवा लावून अभ्यास केले होते. तेव्हा सर, त्याचं संपूर्ण माहिती मला वाचल्यावर असं वाटलं की मी पण काही करणार म्हणून.
या संख्येमध्ये एकक, दशक, शतक, आता शतकपर्यंत आहे, शतक आणि दशक, आणि इथं दोन अंकी संख्या आहे, म्हणून या दोन अंकाचा माहित आहे त्यामध्ये. हे भागाकार सोडवण्यासाठी 19चे समान भाग करायचे आहेत, म्हणून 19चा पाढा येणं आवश्यक आहे. किती वेळा भाग आहे? किती वेळा भाग द्यावा लागेल? 9 वेळा. 19 9 171. 171 मधून 171 गेले 0. म्हणून 361ला आपण 19ने भागितलं तर उत्तर किती येते? भागाकार किती आला? 19. म्हणून इथे 19 येते. आलं लक्षात? म्हणून पाढे पाठांतर सुद्धा आवश्यक आहे.
In this district there are 12 tehsil. Biggest tehsil is Aheri, smallest tehsil is Bhadsa. Nearest district are Chandrapur, Gondia, Bhandara. Nearest states are Andhra Pradesh and Chhattisgarh. Sir, this is our tehsil map. Sir, this is student complaint box. Sir, this is our daily routine. Sir, here is world map. Here is information about continent. There are seven continents in the world: Africa, Asia, Europe, Antarctica, North America, South America, Australia. India is in Asia continent. There are seven continents in the Sir, here are Ocean, Pacific Ocean, Arctic Ocean.
हां.
बालिका विद्यालय इंदाराम येथे आपले सर्वांचे स्वागत आहे. मी स्वाती आईचार, माझ्या शाळेच्या मुख्याध्यापिका आदरणीय ढवस मॅडम, तसेच माझे सर्व सहकारी वृंद. ही माझ्या शाळेची भव्य इमारत आहे, जी की आपण पाहिलेलीच आहे.